मुंबईसह ठाणे, नवी मुंबईला काल झोडपून काढल्यानंतर पावसाचा जोर आज काहीसा मंदावला आहे. आज सकाळी 8:30 वाजेपर्यंत कुलाबा आणि सांताक्रूझ वेधशाळेत 170 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर चेंबूरमध्ये सर्वाधिक 200 मिलीमीटर पाऊस झाल्याची नोंद झाली आहे. मुंबई शहरासह उपनगरात काल विजा आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस झाला. संध्याकाळपासून पावसाचा जोर वाढल्यानं अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचलं होतं, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं. मात्र आता पावसानं विश्रांती घेतल्यानं पाण्याचा निचरा होत आहे. मध्य रेल्वे मार्गावरील विद्याविहार, भांडूप, कुर्ला यासारख्या अनेक स्थानकादरम्यान पावसाचं पाणी साचल्यानं रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली होती. रेल्वे स्थानकांवर प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती, तर अनेक ठिकाणी चाकरमानी अडकले होते. रात्री उशिरानं वाहतूक पूर्ववत झाली. पश्चिम रेल्वेवरही वाहतूक धीम्या गतीनं सुरू होती. पावसामुळे लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे. पावसाचा परिणाम विमानसेवेवरही दिसून आला. रात्री उशिराची अनेक उड्डाणं तसंच आजचीही अनेक उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. ठाणे जिल्ह्यातल्या मुंब्रा बायपासजवळ रात्री कोसळलेली दरड हटवण्यात आली असून वाहतुकीसाठी रस्ता आता मोकळा झाला आहे. पुणे शहर आणि परिसरात काल दुपारनंतर अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालं. वाहतूक खोळंब्याच्यामुळे लोकांची दैना झाली. खडकवासला धरण साखळीतून पाणी सोडण्यात येत असल्यानं नागरिकांना तिथे सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर आज मुंबई, ठाणे, पालघर, पुणे आणि पिंपरी चिंचवड क्षेत्रातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे.